आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
लग्नाचे कपडे बिपडे होते, आता तुला भावाचं लग्न होतं तेव्हा. एवढे होते आणि बाजूला ठेवले होते ना, एवढे राहिले बाकीचे.
गेले इतळून ती एवढा मोठा.
तेवढंच राहिलं फक्त एक मणी साफ.
एवढे काय उमरे जळाली बाहेर.
नाही नाही, ते भराभर झालं. नाही नाही, हे घेऊ म्हणा आणि आपण ये घर मालकीन कुठे? पोरं शाळेला आहे का नाही इकडे? हे लाकडामुळे झालं.
सागाचे लाकडं.
हा, लाकडामध्ये तिथं बेल सोंड्याला हेच असं झालं. जुने लाकडं आहे ना, पेट घेतला. काल दुपारी 25 डिसेंबर दुपारी 2:30-3च्या दरम्यान कारभारी अभंग यांच्या घराला दिव्याने आग लागली आणि क्षणामध्येच होत्याचं नव्हतं झालं. घरात जे काही संसार उपयोगी साहित्य होतं, लवकर काल 2-4 दिवसापूर्वी जे काही लग्नाचं सामान होतं ते जळून खाक झालं. डब्यामध्ये घर चांगलं बांधण्यासाठी 1,75,000 रुपये ठेवले होते, तेही डबा वितळून तेही नष्ट झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात 15 पोते जे होते धान्याचे, गव्हाचे, ते देखील जळून नष्ट झाले. खऱ्या अर्थाने पिंपळगाव देपामध्ये राहणाऱ्या कुटुंबावर अतिशय दुर्दैवी प्रसंग निर्माण झालेला आहे. घरातलं वातावरण अतिशय चांगल्या प्रकारचं होतं, काम करून घरामध्ये ते आनंदी जीवन जगत होते, परंतु नियतीच्या मनात काय होते माहीत नाही. आणि म्हणून काल घडलेली घटना आदरणीय माजी महसूल मंत्री थोरात साहेब यांच्या कार्यालय यशोधनमध्ये समजली आणि लगेच आम्ही निर्णय घेतला की त्वरित भेट आपण द्यावी. मदतीचा हात फार नसेल पण थोडं काय ना आपण सुरुवात करावी आणि या माध्यमातून हळूहळू त्यांना मदत, कपडे असतील, ते भांडे असतील, ते मिळवून देण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करूया. तुमच्या दुःखामध्ये गाव सगळं सहभागी आहे. आदरणीय साहेबांचं यशोधन कार्यालय, सगळे कार्यकर्ते सहभागी आहेत. खचून जाऊ नका, असं या प्रसंगाला आपण तोंड द्यावं यासाठीच आम्ही खऱ्या अर्थाने तुमच्या भेटीसाठी आलो. सरपंच साहेब आहेत, गावचे ग्रामसेवकाने पंचनामा केलेला आहे. शासकीय नियमाप्रमाणे ते पंचनाम्याचा अभ्यास करून तुम्हाला मदत मिळेलच, पण आता हे घर काढून आपल्याला नवीन प्रकारचंच घराचे प्लॅन करावा लागेल. शासनाच्या ज्या योजना आहे घरकुलचं, सरपंच साहेब, त्याच्यात जर बसता आला तर पहा, आपण विशेष विशेष बाब म्हणून आपण, हा तुम्ही करा, आपण प्रयत्न करू. आणि बरं का कारभार, नाराज व्हायचं नाही सगळ्यांनी. जावई कुठे आहेत आमचं वडगाव?